नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओत आपण जर्मनी आणि विशेषतः फ्रँकफर्टची सामान्य माहिती बघितली. आज फ्रँकफर्ट शहरातील काही स्थळं बघूया. पहिलं रोमर चर्च. युरोपमध्ये जवळजवळ प्रत्येक शहरात किमान एक मोठं चर्च असतं आणि त्याला इतिहासाची जोड असते. फ्रँकफर्टमधील हे रोमर चर्च, उंच मनोरे, आतील नक्षीकाम, रंगकाम, मूर्ती खूप पाहण्यासारखे आहे. चर्चची माहिती देणारे फलक, पाम्पलेट्स असतात. खूप शांतता असते. लोकांची ये जा सुरू असते. चर्चच्या बाहेर मोठे पटांगण आणि आजूबाजूला छोटी हॉटेल स्टॉल पण असतात. या पटांगणात टेबल खुर्चीवर बसून लोक खानपानाचा आनंद घेत गप्पा मारत असतात. आम्ही गेलो होतो त्या दिवशी एक व्यक्ती कसरतीचे खेळ करून दाखवत होता. लोक पाहत होते, पैसे पण देत होते. त्याचा हा व्हिडिओ देत आहे, एक आपलं गंमत म्हणून.
Good luck for money, good luck for my health. <laughs> Yeah, number one is the health. No.
Aqui deste lado, né?
Uh-oh.
बघू शकता. आता मार्केट्स, धान्य, मसाले आणि अन्य वस्तूसाठी एकत्र मार्केट मी एका ठिकाणी पाहिलं. कोणतीही वस्तू येथे मिळते. खूप छान आहे, छान आहे. दुकानं इतकी आकर्षक आणि सजवलेली असतात की काहीतरी घ्यावे असेच वाटते. असेच काही फोटो मी दुकानदारांची परवानगी घेऊन काढले, ते इथं देतोय. फ्रँकफर्टमध्ये झील भागामध्ये या दाखवलेल्या जागेत आठवड्यातून 2 दिवस ताजी भाजी, फळे इत्यादी वस्तू घेऊन उत्पादक येतात आणि विक्री करून जातात. विशेष म्हणजे ते येथून परत गेल्यावर इथे बाजार भरला होता यावर विश्वासच बसत नाही, इतकी स्वच्छता आणि शिस्त असते.
आता माईन नदीतील क्रूजमधून साईट सीइंग. युरोपात प्रत्येक देशाला, शहराला किमान एक नदी मिळालेली आहे. त्यातून क्रूजमधून साईट सीइंग करणं हा एक उपक्रम झाला आहे. फ्रँकफर्टमध्ये माईन नदी आहे. असाच फेरफटका मारताना एकाच वेळी क्रूज आणि ट्रॅम जातानाचा हा व्हिडिओ पहा. एका ठिकाणी क्रूजवर हॉटेल पण पाहिलंय. युरोप टूरमध्ये क्रूज राईड केली असल्याने फ्रँकफर्टला मात्र आम्ही क्रूजचा प्रवास नाही केला. आता आर्यन ब्रिज, माईन नदीवरील दोन्ही किनारे जोडणारा संपूर्ण लोखंडी फूट ब्रिज 1868-69 मध्ये बांधला गेला. खूप दणकट असा हा पूल आहे. येथे दोन्ही कठड्यांना सगळीकडे वेगवेगळी कुलपे लावलेली दिसतील. भरपूर कुलपं आहेत. प्रेमी युगुलं या पुलावर येऊन आपल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून कुलपं अडकवतात आणि किल्ली नदीत फेकून देतात असं समजतं. तर माइन टॉवर्स, फ्रँकफर्टमधील हा 56 मजली टॉवर असून याच्या सर्वात वरच्या मजल्यावरच्या गच्चीतून फ्रँकफर्ट शहर पाहता येतं. याच टॉवरमध्ये कला दालने तसेच खानपान व्यवस्था पण आहे. मी गेलो होतो त्यावेळेला हा टॉवर बंद होता, म्हणजे उशिरा उघडणार होता, त्यामुळे नंतर काय परत मी मात्र तिथे गेलो नाही. हा झील, फ्रँकफर्टमधील खरेदीचं ठिकाण म्हणजे झील. येथे वेगवेगळ्या ब्रँडचे कपडे, पादत्राणं इत्यादीची दुकानं आहेत. खानपान तर आहेच. मुंबईमधील आपण हे दादर म्हणू शकतो. हा एरिया सतत गजबजलेला असतो. रविवारी मात्र एकदम शुकशुकाट. मुद्दाम रविवारी जाऊन हा मी व्हिडिओ काढलेला होता, तो बघा, म्हणजे आपल्याला कल्पना येईल की रविवारी सगळं बंद म्हणजे बंद, काहीही तिथे तुम्हाला मिळणार नाही. आता गलेरिया कौफ हॉफ हा मोठा मॉल ही येथून काही अंतरावरील हाऊपवाक ह्या भागात आहे. येथे सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात. प्रत्येक मजल्यावर वेगवेगळ्या वस्तू आहेत आणि याची माहिती कुठल्या मजल्यावर काय मिळतंय हे तळमजल्याला आहे. त्यामुळे तुम्हाला जी वस्तू घ्यायची असेल ते थेट तुम्ही त्या मजल्यावर जाऊ शकता किंवा अन्यत्र सुद्धा सगळीकडे फिरत फिरत सुद्धा जाऊ शकता. आता गार्डन्स म्हणजे बागा. फ्रँकफर्टला मी राहत होतो तेथे जवळच बाग होती. बागेत मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळी साधनं आहेत. मोठा परिसर होता आणि अशा बागा बऱ्याच ठिकाणी असल्याचे समजलं. बागेत गेल्यावर वेळ खूप छान जायचा. तिथे नातवंडांना घेऊन जायचो, त्यामुळे मजा यायची. आता खेळांची मैदानं. जर्मनी म्हणजे फुटबॉल हे समीकरण आपल्याला माहिती आहे.
फ्रँकफर्टमध्ये मुलांना फुटबॉल खेळण्यासाठी मोठं मैदान आहे. येथे लहान मुलं फुटबॉल शिकायला येतात. अर्थात तिथे कोच पण असतो, त्याला काही फी दिली महिन्याची की तो आपल्याला तिथे मुलांना तो शिकवतो. तर केवळ फुटबॉलसाठी ग्राउंड असणं हे मला त्याचं विशेष वाटलं. पुस्तक मॉल. फ्रँकफर्टमध्ये केवळ पुस्तक विक्री आणि वाचन यासाठी हुगेन डुबेल नावाचा बहुमजली पुस्तक मॉल आहे. येथे अनेक प्रकारची पुस्तके विकत मिळतात, तसंच तिथे बसून वाचण्यासाठी सुद्धा मिळतात. वाचन संस्कृती टिकवण्यासाठीचा हा खूप चांगला प्रयत्न आहे आणि बहुधा ही अशी व्यवस्था मी फ्रँकफर्टमध्ये पहिल्यांदाच बघितली. इतर ठिकाणी आहे की नाही मला कल्पना नाही आहे, पण ही खूप अत्यंत स्तुत्य अशी ही कल्पना आहे. आता विविध इमारती. फ्रँकफर्ट शहरात विविध प्रकारच्या जुन्या शैलीतील तसेच उत्तुंग इमारती पाहायला मिळतात. विशेषतः व्यापारी आस्थापने, बँका इत्यादींच्या इमारती उत्तुंग स्वरूपातील आहेत. एक मात्र आहे की सर्व इमारती काही एक शिस्तीने बांधलेल्या आहेत. इमारतींची देखभाल पण चांगली आहे. एकही इमारत बाहेरून खराब स्थितीमध्ये दिसत नाही. स्कायलाईन प्लाझा फ्रँकफर्टमधील प्रचंड आकाराचा आणि साधारण 180 दुकानं असणारा असा मोठा मॉल आहे. शॉपिंग, खानपान, स्पा सुविधा इत्यादीसाठी हा प्रसिद्ध आहे. ह्यामध्ये अर्थात त्या दिवशी सुट्टी असल्यामुळे काही ठराविक ठिकाणीच आम्ही गेलो, पण हा बाहेरून मात्र खूप बघता आला, त्याच्यामुळे एकंदरीत स्वरूप कळलं. तर आसामाई मंदिर, अफगाणी हिंदू लोकांनी स्थापन केलेलं हे मंदिर खूप प्रशस्त आणि नीटनेटकं आहे. मंदिरात जाण्यापूर्वी आपले जॅकेट्स बाहेर ठेवण्यासाठी हँगरची व्यवस्था आहे. चप्पल बूट ठेवण्यासाठी स्टँड आहे. स्थानिक माहितीनुसार या मंदिर परिसरात 5000 अफगाणी कुटुंब राहतात. त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. देवी, श्रीराम, हनुमान या देवतांच्या मूर्ती स्थापन केल्या आहेत. नवरात्रीमध्ये मोठा उत्सव असतो. रोज फराळी उपहार सर्वांना दिला जातो. देणगीसाठी कोणतेही आवाहन वगैरे केले जात नाही. दानपेटीमध्ये आपल्या इच्छेनुसार आपण देऊ शकता. मोठ्या संख्येने स्थानिक तसेच अन्य भागातून भाविक येत असतात. आम्ही सुद्धा तिथे 2 वेळा गेलो होतो. अतिशय सुंदर ठिकाण आहे. आता भारतीय उपहारगृह किंवा दुकान. काही म्हणा, परदेशात फिरताना भारतीय पद्धतीचं काही पाहिलं की अंगावर मुठभर मांस चढतं. असंच फ्रँकफर्टमध्ये फिरताना साई स्टोअर्स तसेच देसी अड्डा अशा पाट्या पाहिल्या.
तसेच फ्रँकफर्टला जाफना बाजार हे भारतीय वस्तू मिळण्याचं दुकान आहे. आतमध्ये जाऊन आलो. पार्ले ग्लुको, मॅगी, भारतीय स्वीट्स, पॅराशूट खोबरेल, पूजेचे साहित्य हे सगळं बघितलं आणि आपण भारतातच असल्याचा काही क्षण भास होतो. सरावणा भवन हे मध्यवर्ती ठिकाणी असलेलं हॉटेल आहे. इडली डोसापासून वडा समोसापर्यंत इथं सगळं काही मिळतं. काही काही ठिकाणी तामिळी रेस्टॉरंट्स पण आहेत. आणि विशेष म्हणजे या सर्व ठिकाणी आपण गेलो की भारतीय लोक हमखास भेटतात, मग थोडी बोलचाल होते, बरं वाटतं. तर मंडळी, फ्रँकफर्टला फेरफटका मारताना मध्येच भारतात आपण येऊन थांबलो. आता परत जर्मनीत जायचंय. पुढच्या व्हिडिओत एका नवीन शहराची माहिती घेऊन येतोय. कृपया प्रतीक्षेत राहा. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.